खोपोलीतील मंगेश काळोखे हत्या प्रकरणातील मोठी अपडेट समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते भरत भगत यांचं या एफ आर I मध्ये नाव होतं आणि काल रात्री पोलिसांनी एलसीबीने कारवाई करत भरत भगत यांना अटक केल्याची माहिती समोर येत आहे. सध्या पोलिसांकडनं या संदर्भात कुठची अधिकृत माहिती दिली गेली नसली तरी भरत भगत यांना अटक करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांना राजकीय द्वेषामधनं, राजकीय वैमनस्यातनं त्यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली होती आणि एकंदरीत या हत्येनंतर संपूर्ण खालापूर कर्जत मतदारसंघच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र जो हादरून गेला होता. एवढी निर्घृण हत्या मंगेश काळोखे यांची करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ही हत्या केल्याचं एफ आर I मध्ये नोंद होती. त्या बारा आरोपींपैकी याच्यामध्ये अद्याप बारा आरोपींना पोलिसांनी अटक केलं होतं. त्याचबरोबर एक प्रमुख कॉन्ट्रॅक्ट किलर ज्याला पुण्यावरनं देखील अटक करण्यात आला होता. असं एकूण तेरा आरोपी जे पोलिसांच्या ताब्यामध्ये होते. परंतु त्यानंतर सुधाकर घारे आणि भरत भगत यांची देखील एफ आर I मध्ये नावं असून सुद्धा त्यांना अटक केली जात नव्हती. त्यानंतर कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पोलिसांवरती बोट दाखवत सातत्यानं हा प्रश्न केला होता की रायगड पोलीस कुठेतरी राजकारणाच्या दबावाखाली बळी पडतंय का आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दबावामुळे सुधाकर घारे आणि भरत भगत यांना अटक केली जात नाही का, असा प्रश्न सातत्यानं महेंद्र शेठ थोरवे करत होते. त्यानंतर महेंद्र शेठ थोरवे यांनी अशी सूचना देखील दिली होती की येऊ घातलेल्या दोन दिवसामध्ये जर भरत भगत आणि सुधाकर घारे यांना अटक केली गेली नाही तर खोपोली पोलीस ठाण्याच्या प्रांगणामध्ये पुन्हा एका मोठ्या संख्येने ठिय्या आंदोलन केली जाईल, अशी चेतावणी देखील आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली होती. परंतु भरत भगत आणि सुधाकर घारे यांनी त्यानंतर इंटरिम बेलसाठी म्हणजे अटकपूर्व जामिनासाठी पनवेलच्या सत्र न्यायालयामध्ये अर्ज देखील केला होता. परंतु सुधाकर घारे यांच्यावरती आधीचे असलेले गंभीर गुन्ह्यांना पाहता सत्र न्यायालयाने यांचा अटकपूर्वाचा जामीन जो होता तो फेटाळला होता आणि त्यानंतर आता पोलिसांना भरत भगत आणि सुधाकर घारे यांना अटक करण्यासाठी रस्ता मोकळा झाला होता. परंतु बरेच दिवस उलटून गेले तरी सुधाकर घारे आणि भरत भगत यांना अटक होत नव्हती आणि त्यामुळे पुन्हा एकदा वातावरण संतप्त होऊ लागलं होतं. परंतु काल मात्र स्थानिक पोलिसांना भरत भगत यांना पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. भरत भगत हे पुण्याकडे रवाना होत असताना एलसीबी कडनं कारवाई करत भरत भगत यांना अटक करण्यात आलेली आहे. आणि तर पूर्वीची आपण स्टेटमेंट पोलीस अधीक्षकांची बघितली असतील तर पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये मीडियाशी बोलताना असं सांगितलं होतं की हा तपास जो आहे तो अंतिम टप्प्यावरती, एक शेवटचा कॉन्ट्रॅक्ट किलर बाकी आहे, त्याला अटक झाल्यानंतर या प्रकरणातली पुढील सूत्रे जी ती उघड होतील आणि त्या पद्धतीने कारवाई केली जाईल आणि कुठेतरी कदाचित काहीतरी निष्पन्न झालं असेल आणि त्याच्यावरूनच भरत भगत यांना अटक करण्यात आली असावी असं देखील म्हटलं जात आहे.